जेष्ठा गौरी आपल्या घरी कशा आणायच्या, आगमन आणि आवाहन. तर आपण घरापुढं सुंदर रांगोळी काढायची, एक पाट घ्यायचा, तो पाट तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि त्याच्यावर गौराईचे पाय काढायचे आहेत आणि त्याला त्याच्यावर एक लाल वस्त्र अंथरायचं आणि एक पाट देव्हाऱ्यापाशी ठेवायचा आणि त्यावर सुद्धा लाल वस्त्र अंथरून त्याच्यावर अष्टदल कमल काढून त्यात आपण जे ओटीला सामान वापरतो ते ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे ही सगळी मांडणी करायची. पहिल्यांदा पूर्वतयारी करायची, सगळ्या रांगोळ्या काढून घ्यायच्या आणि उंबऱ्यामध्ये आपण उंबऱ्यामध्ये सुद्धा रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर उंबऱ्याच्या आतमध्ये घरापासून घ मुख्य दरवाजापासून ते देव्हाऱ्यापर्यंत आणि मुख्य दरवाजापासून ते तुळशीपर्यंत हे सगळे पादुका काढायचे आहेत आणि उंबऱ्यामध्ये शेर ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये गहू ठेवायचे आहेत आणि असं एक ब्लाऊज पीस खाली टाकायचं, म्हणजे त्यात जे गहू आपण पायाने हे करणार आहे ते सगळे त्याच्यामध्ये पडतील. आणि अशा प्रकारे आपण हे पूजनाची तयारी करून घ्यायची. एका पाटीमध्ये गहू घेऊन असा मुकुट बसवायचा, गौराईचा मुकुटाला एक ब्लाऊज पीसवर डोक्यावर हे करायचा, त्यांना बाकीची मग नथ घालायची, गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं आणि अशा प्रकारे पूजा करायची. तर पूजा करताना पहिल्यांदा आपण हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकूनंतर आपण <clears throat> त्यांना दुर्वा आणि जास्वंदीचं लाल फूल व्हायचं आहे. त्याचबरोबर पंचामृत हे करायचं, प्रोक्षण करायचं आणि गुळखोबरं त्यांच्यापाशी ठेवायचं, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि आरती आरती म्हणजे ताट नुसतं ओवाळायचं आणि गौराई आपण घरात घेऊन यायची असते. त्यासाठी पाच सवाष्णी बोलवायच्या असतात. आता इथं पाच सवाष्णी नाहीत, फक्त दोनच आहेत. तर ह्या दोघी मिळून आता गौराई आत आणणार आहेत. त्या दोघींनी पूजा केलेली आहे गौराईची. आता प्रथम दरवाजातून आपण, आमच्या घराला दोन दरवाजे असल्यामुळे दरवाजातून प्रथम तुळशीपर्यंत ही गौराई प्रथम आणायची. ती गौराई पहिल्या दरवाजातून तुळशीला पहिली भेट द्यायची. गौराई आणताना ठसे दोन उठवायचे पा हाताचे कुंकवाच्या पाण्यानं आणि तिनं म्हणायचं गौराई आली का बाई, आली का गौराई म्हणायचं. आणि ज्याने क मुकुट घेतलेला आहे तिने म्हणायचं आली की आली की बाई, तिनं म्हणायचं परत कशाच्या पायी, मग हिनं सांगायचं गोरढोराच्या पायी किंवा धन्याच्या पायी, लक्ष्मीच्या पायी, असं म्हणत आपण तुळशीला प्रदक्षिणा मारून ते मुकुट आपण घरात घेऊन यायचा. घरात घेऊन येताना जो आपण मा माप शेर ठेवलेला आहे तो शेर आपण पायानं जसं आपण गृहप्रवेश करतो तसं तो शेर आपण लावंडायचा आहे. तर तिथंसुद्धा आपण दोन हात करून आली का गौराई, आली ग बाई, कशाच्या पायी, धन्याच्या पायी, धनधान्याच्या पायी, असं वेगवेगळे प्रत्येक पाच जे पाच प्रकार असतात ते म्हणायचं आहे. अशा प्रकारे शेर झाल्यानंतर आतमध्ये गौराई घेऊन यायची. परत दुसऱ्या दरवाजातून परत पुन्हा पा हाताचे ठसे उठून परत आतमध्ये यायचं आहे. आली का गौराई, आली की बाई, कशाच्या पायी, गणपती बाप्पांना भेटण्याच्या पायी. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांना पहिल्यांदा गौराई भेटणार. गणपती बाप्पा आमचे देव्हाऱ्यातच असल्यामुळं तिथंच गौराई बसवणार आहे. पहिल्यांदा किचन कट्ट्यावर आपण म्हणजे किचनच्या कट्ट्यावर आपण पहिल्यांदा दिवे देवाला देवीला भेटवायचं. तिथं अन्नपूर्णा मातेचं तिथं आपण पहिल्यांदा स्थान असतं, त्यामुळे तिथंही करायचं. नंतर मग गणपती बाप्पांना भेटवायचं. गणपती बाप्पांना भेटवल्यानंतर मग आपण एक पाट ठेवलेला असतो, त्या पाठावर तांदूळ तांदळानं अष्टदमन क क काढलेलं असतं, त्याच्यावर ओटीचं साहित्य सगळं ठेवलेलं आहे, पानाचा विडा, ग गुळखोबरं हे सगळं तिथं ठेवलेलं असतं. तर अशा प्रकारे आपण ह्या गौराईला तिथं आणायचं आहे आणि मग त्या पाटीतून काढून आपण ती मूर्ती पाटावर बसवायची. आलेल्या ज्या सुवासनी आहेत त्यांना हळदी कुंकू द्यायचं आहे. प्रसाद म्हणून आपण जे पंचामृत आहे ते पंचामृत द्यायचं. त्याचबरोबर काही आरती करून मग बाकीचं हे करायचं असतं. तर प्रथम आपण गौराई इथे ठेवलेले आहेत, तर त्याच्यानंतर त्या पाटीतून काढून गौराई पाटावर ठेवायच्या. त्या पाटावर जो आपण ओटीचं साहित्य ठेवलं आहे त्याच्यावर गौराईचा मुकुट ठेवायचा आणि त्याच्या दोन्ही बाजूला दोन हात ठेवायचे, पानाचा विडा ठेवायचा, गुळ खोबरं ठेवायचं आणि पंचामृताचा नैवेद्य दाखवून आपण गौराई मातेची आरती करून घ्यायची. आरती करून मग आपण गौराईची स्थापना आपण जिथं मूर्ती उभा करणार आहे तिथं करायची असते. आमच्या घरी एकच मुकुट असतो, त्यामुळं अशा प्रकारे आम्ही ह्या गौराई उभा करतो आणि त्याला असं डेकोरेशन केलेलं असतं. अशा पद्धतीनं साडी वगैरे नेसवलेली असते. बाकीचे गौराईचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा अवश्य पहा आणि महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.